काँग्रेसला टोला लगावलाय. काँग्रेसला आमची भूमिका समजली आहे का हा प्रश्नच आहे असं त्यांनी म्हटलंय. karnataka त एक भूमिका, maharashtra त दुसरी असं चालणार नाही असं वक्तव्य sandip deshpande यांनी केलंय. आमची भूमिका काँग्रेसने समजून घ्यावी असं आवाहन आवाहनही अशी मागणीही त्यांनी केली आहे.
आज काँग्रेसची karnataka मध्ये काय भूमिका आहे? त्यांनी त्रिभाषा सूत्री लागू केली आहे का? ज्या वेळेला metro मध्ये एक hindi त्रिभाषा सूत्र वापरायचा प्रयत्न केला त्याही वेळेला काँग्रेसचा विरोध होता त्यावेळेला. त्यामुळे karnataka मध्ये एक भूमिका, maharashtra त एक भूमिका असं करून काँग्रेसला चालणार नाही. आणि काँग्रेसची दोन हजार नऊला काय भूमिका होती, ज्या वेळेला इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी मिळाली पाहिजे ही आमची भूमिका तेव्हाही होती, आजही आहे. त्या भूमिकेला त्यावेळेला काँग्रेसचा विरोध होता. त्यामुळे नेमकी आमची भूमिका काय आहे मला असं वाटतं ही त्यांनी समजून घेतली पाहिजे. आमची भूमिका पहिल्यापासून जी आहे तीच आहे. आमचं म्हणणं आहे प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या भाषेला प्राधान्य मिळालं पाहिजे.